Audio Pitara सुनना जरूरी है.
तुझ्या पिरतीत जीव माझा गुंतला. लेखिका मनाली काळे. भाग नऊ. गौरीकुंड. दुसऱ्या दिवशीची पहाट एक वेगळीच जादू घेऊन आली. सुरुवात पहाटेच्या आरतीने झाली. दर्शन घेण्यासाठी एक मोठी रांग होती. शिव नकळत पुन्हा पुन्हा ताराकडे पाहत होता. आज तिचं एक वेगळंच रूप त्याला पाहायला मिळत होतं. तिला इतकं शांत, इतकं निर्मळ, इतकं भक्तिमय त्यांनी ह्यापूर्वी पाहिलं नव्हतं. तसं बघायला गेलं तर त्यांची ओळख फक्त काही दिवसांची होती, पण तरीही कुठेतरी मनात सतत हा विचार होताच की मी हिला ओळखतो, मी हिला समजू शकतो, जन्मोजन्मांतरीची ओळख आहे असंच त्याला वाटत होतं. हळूहळू रांग पुढे सरकत होती आणि दोघे गाभाऱ्यात येऊन पोहोचले. शिवने कधी पूजापाठ, जप तप केला नव्हतं, मात्र आज पहिल्यांदा तो देखील शिवलिंग पाहून स्तब्ध झाला होता. दोघांनी शिवलिंगाला हात लावला, मनोमन नमस्कार केला. किती वेळ गेला असेल त्यांचं त्यांनाही कळलं नाही. केव्हा तरी गर्दी खूप वाढली आणि त्यांना पुढे सरकत सरकत मंदिराच्या मागच्या दिशेने बाहेर पडावं लागलं. मंदिराच्या मागच्या दिशेला हिमालय पर्वतांची उंच रांग दिसत होती. ते दृश्य एखाद्या कलाकाराच्या चित्रासारखं होतं. अनेक साधू महाराज तिथे ध्यान करत बसून होते. अनेक नवविवाहित जोडपी एकत्र पूजा करत होती. तारा मनोभावे सगळ्या साधू संतांचा आशीर्वाद घेत होती. सगळे तिला आशीर्वाद देत होते. मात्र शिवचं लक्ष गेलं ते कोपऱ्यात बसलेल्या एका मौनी बाबांकडे. कोणीही त्यांच्याकडे आलं किंवा संभाषण करायला आलं की ते फक्त मानेनेच खूण करत आणि पुन्हा शांत बसून जात. शिवच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, पण त्यांच्याशी बोलावं असं मन सतत त्याला खुणावत होतं. तो नकळत त्या मौनी बाबांच्या जवळ गेला आणि त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेऊन पुढे जाणार तेवढ्यात त्याच्या कानावर शब्द पडले. मौनी बाबा चक्क बोलत होते. बेटा, शिव और पार्वती का प्रेम जानते हो ना? वो तो भगवान थे, लेकिन हम मनुष्य हैं, फिर भी हमारे भीतर उतना प्रेम करने की ताकत है. डरना मत, प्रेम डर से बढ़कर है, याद रखना. इतकं म्हणून ते पुन्हा गप्प झाले. अवतीभवतीचे अनेक भाविक आश्चर्याने शिवकडे पाहू लागले. मौनी बाबा फक्त त्याच्याशी बोलले होते, जणू त्याच्या मनातलं त्यांनी ओळखलं होतं. दुपारच्या तळपत्या उन्हात शिव आणि तारा पर्वत उतरू लागले. संध्याकाळ होण्याआधी त्यांना खाली पोहोचणं गरजेचं होतं. मात्र डोंगर उतरताना त्यांचा वेग पहिल्यासारखा नव्हता. खरं तर लोक डोंगर चढताना थकतात, उतरताना त्यांना वेग वाढतो. पण ही झाली केवळ शरीराची परिमाणं. खरं साम्राज्य तर असतं मनाचं. मन खुश असेल तर थकवा असतानाही माणूस हसतो आणि मन दुःखी असेल तर चेहऱ्यावर काही केल्या हसू येऊ शकत नाही. दोघंही मूकपणे डोंगर उतरत होते. पुन्हा तसाच अबोला होता, मात्र ह्यावेळी दोघांच्या हालचालीत चांगलाच ताळमेळ होता.
असं वाटत होतं दोघं एकमेकांना वर्षांपासून ओळखताय. डोंगराच्या पायथ्याशी दोघं कधी आले त्यांचं त्यांनाही कळलं नाही. पटकन एक गाडी बुक केली. लवकरात लवकर देहरादून विमानतळ गाठायचं होतं. ताराच्या चेहऱ्यावर आता काळजी दिसत होती. जी सुट्टी तिने घरी मागून घेतली होती ती संपली होती. तिच्या आयुष्यातली ही शेवटची स्वच्छंद पिकनिक देखील संपत आली होती. पुढे तिच्यासमोर होतं मोठं आयुष्य. तिचं अस्तित्व असणार होतं कोणाची तरी बायको म्हणून जगणं, एका अशा माणसासोबत संसार थाटणं ज्याचे विचारसुद्धा तिच्यासारखे नव्हते, ज्या व्यक्तीशी ती मनाने जोडली गेली नव्हती, अशा व्यक्तीसोबत ती आयुष्य कसं काढणार होती? साहब, वो देख रहे? ड्रायव्हर त्यांना अचानक सांगू लागला. आत्ता जी जागा मागे पडली ना त्याला गौरीकुंड म्हणतात. असं म्हणतात की शिव आणि पार्वती यांनी इथंच एकमेकांना प्रेमाची कबुली दिली होती. अनेक प्रेमी इथे येऊन लग्न करतात आणि देवाचा आशीर्वाद घेतात. तुमचं लग्न अजून झालेलं दिसत नाही, पण तुमची जोडीसुद्धा अशी शिव पार्वतीसारखीच आहे. लग्न झाल्यावर नक्की या गौरीकुंडामध्ये. ड्रायव्हरचे शब्द जणू शांतता कापत त्या दोघांच्या हृदयाला चिरत गेले. ताराच्या चेहऱ्यावर अस्पष्ट हसू पसरलं आणि मग लगेच लुप्त झालं. शिवने नेहमीप्रमाणे स्वतःच्या भावना चेहऱ्यावर येऊ दिल्या नाहीत. लांबचा प्रवास करून ते कसेबसे देहरादून विमानतळापर्यंत पोहोचले. तारा थकून झोपून गेली होती. नकळत शिवच्या खांद्यावर तिने मान टाकली होती. तिला उठवायची त्याची अजिबात इच्छा नव्हती. उलट तो क्षण अगदी तसाच राहावा असंच त्याला वाटत होतं, कारण आता फक्त काही तासच त्यांना एकमेकांची सोबत असणार होती. त्यानंतर पुन्हा कधी तारा त्याला भेटेल असं त्याला वाटलं नव्हतं आणि ती जरी भेटायला तयार असली तरी तो तिला भेटू शकेल असं त्याला वाटत नव्हतं, कारण कुठेतरी मनाचा कोपरा हळवा नक्कीच झाला होता. तिला पुन्हा पुन्हा भेटून तो स्वतःला पुन्हा पुन्हा जखमी करून घेऊ शकणार नव्हता. त्याने ताराला उठवलं. एक प्रकारच्या तटस्थपणाने तो वावरू लागला होता. त्याच्या वागण्यातला बदल ताराच्याही लक्षात आला होता. ती फक्त दुखावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. पण भोळा शिव आता मुद्दाम स्वतःचं धीर गंभीर रूप दाखवण्याचा प्रयत्न करत होता. दोघंही विमानात बसले. थोड्याच वेळात विमान उड्डाण घेणार होतं. हाच तो क्षण होता. शिवला वाटलं आपण जर आता बोललो नाही तर कधीच बोलू शकणार नाही. त्याच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले. तारा, मुंबईत पोहोचल्यावर आपण पुन्हा कधीही भेटायचं नाही. शिवला स्वतःच्या शब्दांचं आश्चर्य वाटत होतं. तारा थक्क होऊन नुसती त्याच्याकडे पाहत राहिली.